एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब.
बसा खाली, खालीच बसायचं.
या साहेब,
आयुक्त साहेब आले ना. मी तेव्हा चप्पल काढली होती. हे अष्टविनायक कॉलनी, ठाणकरपाडा अष्टविनायक कॉलनी.
अष्टविनायक कॉलनी.
आता आपण आहे ना ऍक्च्युली सगळे झोनिंग आपण 9:30 पर्यंत ठेवतो आता ते.
पाणीच विषय जरा 5 मिनिटात घेतो.
बरं.
घोडे साहेबांनी फोन केला, आमदारांनी फोन केला आता की त्यांचं काय. घोडे साहेब म्हणले हो येतंय. काल एक थेंब आला का ते मला सांगा, परवा दिवशी एक थेंब आला का सांगा, आज एक थेंब आला का सांगा.
काल नाही, परवा तर
जर का 3-3 दिवस एखाद्या एरियात आपण चेंजेस केले, मी आता आमदाराला समजून सांगितले की साहेब ही लाईन आहे, ही लाईन आहे खडकपाड्याला, हा वाल आहे, इकडे पाणी जातं चिखलदऱ्याला, हा वाल आहे, आम्ही टेकडीवर आहे.
हा दुर्गानगरला पाणी आला, सिद्धिविनायकला, अष्टविनायकला पाणी होतं ना का?
त्यांचं उत्तर एकच, काल आलं ना, काल समजा आलं मग नाही, नाही, आलं आपण असं धरूया, मग आज का नाही आलं?
काल आलं साहेब. हे बघा, आता आपण यांच्यासाठी सगळे झोन बंद करून एकच झोन. आता साहेब प्रेशरचा प्रॉब्लेम आहे, आता आम्ही तरी काय करणार सांगा बरं साहेब.
आता कुठला प्रेशर येतो साहेब सांगा.
तेच तर वॉल ओपन रोज करतात, असं नाही की कोणी कमी आटे करतात, काय करतात साहेब.
ठाणकरपाडा आणि बेतूरकरपाडा शिवाजीनगर या प्रभागातील पाणी जी समस्या आहे, गेले 4.5 वर्षापासून महापालिकेमध्ये ते लोक येतात, वारंवार मोर्चा काढतात, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं काम करण्यात येत नाही. लोक महापालिकेत आले की 2 दिवस पाणी येतं, पुन्हा तिसऱ्या दिवशी येणे माझ्या मागल्या. अधिकाऱ्यांमध्ये कुठलाही संगनमत नाही, ज्युनियर इंजिनियर डेप्युटी इंजिनियरला सांगत नाही, डेप्युटी इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सांगत नाही. प्रॉब्लेम काय? मग लोकांनी जायचं कुठे? सन्माननीय आयुक्त महोदय यांना मी 3 वेळा तक्रार केलेली आहे आणि गेले 15 दिवस मला वेळ द्या म्हणून मी त्यांच्या मागणी केलेली आहे, परंतु आज तागायत मला वेळ देण्यात आलेला नाही आहे. प्रॉब्लेम असा आहे की गेले 40 वर्षापूर्वीच्या लाईन आहेत, त्या लाईन कुठं आहे, त्यांचे वाल कुठं आहे हे या लोकांना माहिती नाही. आणि मग एक अधिकारी दुसऱ्यांवर ढकलतो, दुसरा तिसऱ्यावर ढकलतो आणि या ठिकाणी नव्या लाईन टाकणं गरजेचं आहे. वारंवार ही मागणी केलेली आहे, परंतु आज तगात महापालिकेकडे बजेट नाही. मग 300 कोटी 400 कोटी लोक रस्त्याला खड्ड्याला वापरतात, मग जनतेला पाणी पिण्यासाठी यांच्या पैसा नाही. ही एक शोकांतिका आहे कल्याण डोंबिवली महापालिका.
काय?
मी डिंपल घुगे. आम्ही वार्ड क्रमांक 29 मधनं आलो आहे. आमच्याकडे ठाणकरपाड्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. गेले 4-5 दिवस झाले पाणीच येत नाही आमच्याकडे. सकाळी पण पाणी येतं, कधी आलं तर 6:30ला जातं, कधी 8ला जातं, त्यानंतर पाणी येत नाही. खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आमची मुलं पण 3-4 दिवस झाले शाळेत गेलेली नाही, त्याच्यामुळे पाठवणार मुलांना शाळेत?
पाणीच नाही तर आम्ही कसं पाठवणार मुलांना शाळेत?
आणि आम्ही लोक पंढरीची वारी करतात, आम्हाला महापालिकेची वारी करायला सांगतात लोक.
लागतंय.